नमस्कार मित्रांनो, आपण देवापुढे रडल्यानंतर नक्की काय होतं याबाबत तुम्हाला काही माहिती आहे का? फार कमी लोकांना हा अनुभव आलेला आहे की देवापुढे गेल्यानंतर त्यांचे डोळे पाणावतात, आपोआपच डोळ्यातून पाणी वाहू लागते, हुंदके येतात, लोक रडतात. देवापुढे नतमस्तक होताना अशी परिस्थिती तेव्हा येते जेव्हा आपू संपूर्ण जग मोहमाया आहे हे आपल्याला समजतं. आपण ज्यांना आपलं जवळचं समजत असतो, आपल्या प्राणाहूनही जे आपल्याला प्रिय होते, त्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करत होतो, अशी आपल्या रक्तांची माणसं जेव्हा आपल्याशी वाईट वागतात, म्हणजेच आपण त्यांच्यावर जीव ओवाळून टाकला, तीच माणसं आपल्याशी संबंध तोडतात, आपल्याला दूर लोटतात, आपला द्वेष करतात, तेव्हा आपल्या लक्षात येते की ज्यांच्यासाठी आपण हे जीवन खर्च केले आहे, त्यांच्या सुखासाठी आपण लढलो, ते कधीच आपले नव्हते. आपला फक्त तो परमेश्वर आहे. मोहमाया आहे जाळ्यात, मोहमायाच्या जाळ्यात आपण अडकलेले गेलो आहोत आणि आपणच आपल्याच माऊलीला, आईला विसरलो, तिच्यापासून दूर गेलो. जेव्हा एखादी व्यक्ती देवासमोर रडते तेव्हा ती म्हणते की हे देवा, तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. ज्या देवाला तुमची श्रद्धा आहे त्या देवापुढे नतमस्तक होऊन जेव्हा तुम्ही रडता तेव्हा तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा खरा असतो. यावेळी कोणतीही फसवणुकीची भावना तुमच्या मनामध्ये नसते, कारण ही शब्द थेट हृदयातून बाहेर पडलेले असतात. ज्या व्यक्तीला या सगळ्यांचा अनुभव येतो तोच व्यक्ती समोरच्या देवी देवतेशी एकरूप होतो आणि त्या व्यक्तीला वाटतं की साक्षात देव आपल्याकडे आपल्या आईच्या रूपाने पाहत आहे. त्या व्यक्तीला असं वाटतं की देव ज्याला म्हणतं म्हणत आहे की बाळा रडू नकोस, तू माझाच आहेस, तू जे काही भोगत आहेस ते सर्व सहन कर, ही सर्व मोहमाया आहे, ही संपूर्ण दुनिया खोट्याची आहे हे तुला समजले आहे, परंतु तू माझा आहेस, यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. तुझ्या मनामध्ये काही वाईट विचार सुरू असतील तर तू वाईट विचार करणं बंद कर. मित्रांनो, ही जाणीव फार कमी लोकांना होते आणि ज्यांना होते ते खरोखर नशीबवान असतात, कारण ते देवाशी एकरूप झालेले असतात. मित्रांनो, हा अनुभव जेव्हा एखाद्या व्यक्तीला येतो व आणि त्यावेळी ज्यावेळी तो व्यक्ती आपलं माणस माणूस देवाकडे मागतो त्यावेळी त्या व्यक्तीची मागणी लगेच पूर्ण होते. तसेच जर तुम्ही दुःखात असाल तर देव तुमच्या नकळत तुम्हाला या दुःखातून हळूवारपणे बाहेर येण्याचा मार्ग दाखवतो आणि आपल्या मनाला शांती देतो. तसं देव सर्व ठिकाणीच असतो.